हरिओम श्रीराम अंबज्ञ. आज बऱ्याच दिवसांनी आपण बोलतोय आणि I am Akshay Mate, live from the kitchen. तर अ, जवळपास एक वर्ष किंवा बहुतेक त्याच्यावरतीही झालं असेल की आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर कोणता टाकला नव्हता. तर अ, आप- मला बरेच दिवस म्हणजे अगदी मागचं रामनवमी गेली, अनिरुद्ध पौर्णिमा गेली, तर मी ठरवत होतो की चल आता तरी सुरुवात करूया. मध्ये बराच गॅप झाला. खरं तर मध्ये ऑफिस मी चेंज केलं, नवीन ठिकाणी कामे कामाला लागलो, त्याच्यामुळे एक वेळ मिळत नव्हता आणि बरेच विचार मनामध्ये येत होते की चल ह्या टॉपिकवर आपण काहीतरी बोलूया, असं येत आहे ना डोक्यात, तरी पण तू का नाही करतेस, चल कॅमेरा उचल, हे कर. मध्ये फोन पण बदलला. म्हणजे थोड्या अडचणींच्या काळामधून आता थोडं म्हणजे दूर आलो आहे ह्या व्हिडिओ शूटिंगच्या. आणि म्हटलं तर आज मला एक प्रॉपर असा एक मस्त विषय भेटलेला आहे. खरं म्हणजे त्याच्यावर डिस्कशनही झालं होतं आमचं घरी दोघांमध्ये, पण म्हटलं चल आपण याला शूट करूया, परत एकदा आपण ते रिपीट करूया बोलणं, पण शूट करूया, कारण याने बराच अं, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी इन जनरलच आहेत, सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे की हे असं असं होतं, तरीसुद्धा आपण एक उदाहरण घेऊन म्हटलं ना, आपण डेली लाईफमधली उदाहरणं घेऊन आपण बोलायला स्टार्ट करूया, सुरुवात करूया, त्याच्यातून समजून घेऊया की बापू कसा आहे. सर्व बाजूने जरी देखील तरी ना अकळे रूप तुझे, मग ओळखू कसा तुला रे, दिस रे बापू दिस मला. तर बापू दिसतो, कुठे दिसतो हे बघा, फ्रीजमध्ये, आईस कंपार्टमेंटमध्ये पण दिसतो. कसा ते तुम्हाला सांगतो, बोलूया आपण आता. बघा, हे एक खरं म्हणजे आज फ्रीज साफ करायला काढलं होतं कावेरीनी. हे बघा, फ्रीज पूर्ण म्हणजे हे ते सामान वगैरे लावून झालंय, इथले अं, साफ वगैरे करून ठेवलाय. आणि फ्रीज साफ करायला आज का काढला होता, कारण इथे ना जो आता बघा इथे तुम्हाला दिसतंय की इथला जो दरवाजा आहे ना तो तुटला आहे आमच्याकडून, काही काहीच दिवस झालेत, तर तो लावला नव्हता. तर आपल्याला माहिती आहे की फ्रीजमध्ये एकदा मॉइश्चर गेलं म्हणजे बाहेरची हवा गेली की बर्फ जरा जास्त स्पीडने साठतो, त्याच्यामुळे पूर्ण बर्फ म्हणजे मी तुम्हाला दाखवतो आता, ही जी एवढा जो ही जी हाईट आहे ना त्याच्या एवढा एवढा जाड, म्हणजे हे बघा एवढा एवढा जाड थिकनेसचा पूर्ण बर्फाने भरलं होतं, फक्त मध्ये एवढीच जागा शिल्लक होती. पूर्ण बर्फाने भरलं होतं, फक्त मध्ये एवढीच जागा शिल्लक होती, त्याच्यात काही सामानही ठेवता येत नव्हतं वगैरे. एनिवेज तो आपल्याला साफच करायचा होता. तर अं, कावेरीने हे लावलं म्हणजे डिफ्रॉस्ट करायला, आणि दिवसभर वाट बघितली. आता शेवटी पर रात्रीची वेळ आली, तिचं सगळं लावून बिवून पण झाला फ्रीज, म्हटली बर्फाचं हळूहळू पाणी निघत जायला तर त्याचाच वेट करूया. तर मी जस्ट टाइमपास म्हणून आलो, एक अं, म्हणजे ओलातनी घेतली, कलथा घेतला आणि म्हटलं चल बघूया, ट्राय करूया. तर तुम्हाला मी आधी ते दाखवतोय बघा, अजून पण निघतोय खालून, तुम्हाला ते दाखवतो की बर्फाची किती क्वांटिटी होती.
हे बघा पूर्ण वॉश बेसिन भरलंय आणि तुम्हाला थिकनेस दाखवतो बघा, म्हणजे मोठ्या मोठ्या बर्फ बर्फाच्या लाद्या असतात ना, हे बघा उचलत नाही आहे हाताला, म्हणजे खूपच हेवी आहे. असा बर्फ इथे साठलेला होता. आणि आता मी परत एकदा फक्त त्याचं वर्णन करतो कसा होता तो. चारी बाजूने एकसंध होता, म्हणजे एकदम सॉलिड, म्हणजे आपण बोलतो ना रॉक सॉलिड, असा एकदम सॉलिड बर्फ होता. तर तो काय आहे ना, मी ट्राय केलं उलटणीने, हे बघा उलटणीने असं ना एकदम बाजूबाजूने ट्राय केलं, पण तो पूर्ण एकसंध असल्यामुळे ना तो तुटतच नव्हता. म्हणजे नाही म्हणत होता मी नाहीच जाणार ह्याच फ्रीजमधून बाहेर, ज फक्त हळूहळू जसा विरघळत जाईल ना तसाच तुम्ही वेट करत बसा. तर मी पण म्हटलं, मग माझं डोकं लावलं, इंजिनिअरिंग दिमाग आपला, आणि थोडं एक डोकं पण लावलं आधीच्या अनुभवानुसार. मी काय केलं, हा जे पूर्ण बर्फाची ही चौकट बनलेली होती ना, म्हटलं चल हा असा तुटत नाही आहे ना, तर याला आहे ना एका कोणत्या तरी बाजूने आहे ना, म्हणजे बाकीच्या सगळ्या बाजूने तो ढिल्ला करून घेतला आणि एका कोणत्या तरी बाजूने आहे ना अशी उलटणी धरली आणि त्याला तडा देऊया बोललो. तर इकडून आहे ना असा तडा दिला त्याला. खरं म्हणजे तो पण जात नव्हता, खूप हेवी जात होतं, टफ जात होतं, पण तडा दिला. तडा दिला तर मला दिसला थोडा तडा गेलाय त्याला, आणि मग बाकीच्या बाजून लूज करून घेतला तर तो आहे ना हळूहळू हळूहळू त्याचे तुकडे तुकडे तुटायला लागले. तो पण खरं म्हणजे मी का सांगतो हे जास्त इन डिटेलमध्ये, कारण तुटायला लागले तर त्याचे तुकडे तुकडे निघत होते, तरीसुद्धा तो निघत नव्हताच, तुटत नव्हताच, पण तरी कसा का होईना हळूहळू हळू काढून घेतला. पण त्याला एक बेस रिझन म्हणजे मूळ कारण असं भेटलं की त्याला तडा गेल्यामुळे हे लवकर शक्य झालं. ओके फाईन. आता आपला बर्फ इथला कंपार्टमेंट हा साफ झाला, बर्फ निघाला वॉश बेसिनमध्ये. मग व्हिडिओ करण्याचं कारण काय, तर मी सांगतो. चला आज किचनमधूनच बोलूया, सांगतो. तर मग मला असंच डोक्यात आलं रे, म्हटलं हा एवढा हट्टी होता म्हणजे की किंवा एवढा स्टीफ होता बर्फ आणि निघत नव्हता, पण बघ ना एका छोट्याशा तड्याने त्याला काय केलं, पूर्ण त्याचं अस्तित्वच म्हणजे नामशेष करून टाकलं. पूर्ण तो अगदी वॉश बेसिनमध्ये जाऊन पडला. म्हणजे एक जर बर्फ किंवा एक माणूस म्हणून बघितलं किंवा एक त्याचा जन्म म्हणून बघितलं तर त्याचा जन्मच नाहीसा झाला पूर्ण. का? एका तड्यामुळे. तर तो तडा असा ऐकला ना शब्द, म्हणजे मीच कावेरी म्हटली लवकर निघाला रे, बरं झालं तू आलास. ओके, तर ते तडा हा शब्द ऐकला तर नॉर्मली आपण कसं वापरणार, विश्वासाला तडा वगैरे. बरोबर, मला लगेच तो बापूंचा तो दिमाग खुला झाला, म्हणजे बापूचं गुणसंकीर्तनाचा दिमाग खुल्ला झाला आणि म्हटलं चला आज आपण व्हिडिओ बनवूया. तर लक्षात घ्या, आपण जर आपल्या भक्ती मार्गावर असू, आपला आपल्या सद्गुरूंवर प्रॉपर पूर्ण विश्वास असेल, एक विश्वास असावा पुरता, करता हरता गुरुवायचा. आणि जर आपला आपल्या सद्गुरूंवर पूर्ण विश्वास असेल आणि आपण त्या देवयान पंथावर भक्ती मार्गावर नीटसे चालत असू तर आपण इकडे तिकडे कुठेच बघायचं नसतं. आपला विश्वास कायम ठेवून तो दिवसेंदिवस वाढवत जाऊन आपली भक्ती व्यवस्थित ठेवून प्रेम वाढवत नेऊन ते वाढवायचं असतं. कारण चुकून देखील जरी थोडासा अविश्वास जरी गेला तरी बापू म्हणतात त्याप्रमाणे की एकतर विश्वास असतो तो शंभर टक्के असतो, म्हणजेच क्वालिटेटिव्हली आणि क्वांटिटेटिव्हली एकशे आठ टक्के असतो किंवा झिरो पर्सेंट असतो. असं नाही आहे की माझा सत्तर टक्के बापूंवर विश्वास आहे आणि तीस टक्के थोडा बाकी आहे, थोडा अनुभव आल्यावर आपण चेक करू बघू, अजून मला कुठे अनुभव आला आहे. सत्तर टक्के विश्वास आहे तुझा म्हणजे नाहीच आहे, झिरो टक्के असं म्हणून मोकळी हो, मोकळा हो. असं बापूंवर पूर्ण विश्वास ठेवावाच लागतो किंवा थोडासा देखील अविश्वास आपल्याला नामशेष करू शकतो. म्हणजे साधा आता आपण पण आहे ना, जुने बापू भक्त आहोत आपण, आपण आपल्या मार्गावर चाललेलोच आहोत, पण अशी कुठून तरी एक मनामध्ये रेष आली किंवा गोष्ट आली पुसटशी देखील, तरी आपल्याला तिला वॉश आउट करून टाकायला लागतं. कारण आपल्या याच्यामध्ये पण आहे मला वाटतं ऋणज्ञापक स्तोत्र नाही, ऋणज्ञापक स्तोत्र नाही, योगीदादांचंच आहे की किंवा साई सच्चरित्रातली ओळ आहे मला वाटतं, ओवी आहे की सद्गुरुपायी अविश्वास किंवा थोडाफार हे जरी आलं मनामध्ये, किंतु परंतु जरी आला तरी सबुरी धरून ठेवायची असते, ते देखील लाटेबरोबर धुवून टाकण्याचं काम सद्गुरूच करत असतो. पण तेवढ्या मार्गामध्ये मात्र आपल्याला तेवढ्या वेळापुरती सबुरी धरावी लागते की होईल काहीतरी, मी अजून बघतो, आहे काहीतरी प्रोसेस चालू आहे, तो मला त्याचा विश्वास पटवूनच देईल, प्रचिती येईलच. ह्या दृष्टीने आपल्याला तो विश्वास धरून ठेवायचा असतो. तर ही झाली विश्वासाची गोष्ट की खूप याला म्हणतो मी आज रात्रभर राहिला असताना तेव्हा विरघळला असता, खूप खूप जाड होता बर्फ, पण एकाशा एका तड्याने त्याचं अस्तित्व घालवलं. आमच्यासारख्या म्हणजे आपल्याला तर हेच काम करायचं होतं, त्या बर्फाशी दयामाया नाही आहे आपल्याला. सांगण्याचा उद्देश म्हणजे त्या बर्फाच्या ठिकाणी आपण श्रद्धावान म्हणून जरी म्हटलं आणि कोणीतरी आपल्या विश्वासावर मारा करतंय, घाला घालतंय, जे बाहेरचं कलियुग आहे, जे बाहेरचं जग आहे, की तुमचे सद्गुरू किंवा तुमचं हे किंवा भक्तिमार्गाने काय मिळतं किंवा देवाच्या देवदेव करून काय मिळतं, काय मिळतं ते आमचं आम्हाला चांगलं ठाऊक आहे. आम्ही त्याचा रोजच्या रोज प्रत्येक तो अनुभव घेतोय, लाईफ सुकर झाली आहे, स्मूथली चालू आहे, आमचं सगळं व्यवस्थित चालू आहे. आम्हाला कसलं कोण तुम्हालाही प्रूव्ह करून दाखवायचं नाही, पण उलट प्रश्न करायचे नाही. उदाहरण आमच्याकडे आहे, पण हे असं उदाहरण आपल्या बाबतीत घडता घडता कामा नये म्हणून हा खटाटोप केला की एका तड्याने पण बर्फाचं पूर्ण तिथे जायला, त्याला म्हणजे यमपंथावर जायला हे केलं, असं नाही आपल्याला करायचं. श्रीराम. तर हां ठीक आहे, बर्फ काढून झाला, कावेरीला हेल्प झाली. आता ती म्हणाली, मग तिला हे जस्ट आपलं आम्ही कसं आहे ना की घरी पण इन जनरल बोलतोच, हे व्हिडिओमध्ये बोलू अगर ना बोलू, आम्ही कशी कधी असं मध्ये आठवण आलं बापूंबद्दल बोलतो, हे असं काही ना काही वेगळा काही विषय आठवला किंवा इन जनरल काय असेल तर संवाद साधतो, साधतो म्हणजे साधतो, ही फिक्स एक गोष्ट आहे आमच्या घरातली. तर तर मग कावेरी म्हणाली की हां, मी म्हणालो बघ हे विश्वासाचं असं असतं म्हणून आपण प-, पायी विश्वास ठेवायचा असतो. तू म्हणशील की अनुभव नाही आला अक्षय, मला अजून मी करेल ना नंतर जोमाने चालू करेल अनुभव आल्यावर. अनुभव असा अनुभवाची वाट बघत बसलं तर अनुभव येत नाही. अनुभव बघायला यायला जाणून घ्यायला आलेला अनुभवसुद्धा ती एक नजर लागते किंवा ती एक जाणीव लागते की का आधीची स्थिती आणि नंतरची स्थिती. तर बोलता बोलता तिला बोललो बघ हे असं होतं विश्वास नसल्यावर वगैरे. तर ती म्हणली आपलं काम तर ठीक झालं ना, पण आपल्याला तर फायदा झाला ना आप म्हणजे. तर मी म्हटलं हां हे बघ हे असंच असतं. आता इथे आपण म्हणजे जे फॉर एक्झाम्पल जे अंधारमार्गीय लोक आहेत ना किंवा त्यांचेही बॉसेस आहेत जगामध्ये, जे देवयान पंथावर जे चाललेत किंवा जे चांगले आहेत, जे बापूंनी कृष्णवर्णीय लोकांबद्दल आपल्याला सांगितलं की आपल्या बाबतीत कसं कटकारस्थान रचलं जात आहे, त्यांच्यासाठी चांगलंच होईल जर आपल्या विश्वासाला तडा गेला तर. आणि आपलं असं बर्फ आहे, जे भक्तीचं बर्फ आहे, जे जमलेलं आहे चांगलं, ते फुटून निघेल, तुटून निघेल, असं होणार नाहीये. आपला आपला बापूंवर विश्वास आहे आणि तो बसला आपली काळजी घ्यायला समर्थपणे. पण त्यांचं काम आपल्याला सोपं नाही करून द्यायचं आहे, म्हणून हा तडा आपल्याला ते जे घालतायत उलातणे घेऊन तडा घालायचं काम करतायत, किंवा हे बाजूबाजूला खूप डायव्हर्सिफाय झालेलं जग आहे. रोज एक नवीन दिवशी तुम्हाला दहा प्रकारचे फेसवॉश बघायला मिळत आहेत, तुम्हाला दहा प्रकारचे टिफिन्स बघायला मिळत आहेत, बॉटल्स बघायला मिळत आहेत, हे बघायला मिळत आहे, कपडे बघायला मिळत आहेत, शूज बघायला मिळत आहेत. एवढं डायव्हर्स डायव्हर्सिफिकेशन झालेलं आहे, एवढं विविधता झालेली आहे की मलाच कळत नाही मी कुठे बघू, नजर कुठे स्थिर करू. आणि हे सगळं बदलतं जग मुद्दाम आपल्या आजूबाजूला निर्माण केलं जाते. कारण जे म्हणतो ना की slow and steady wins the race, म्हणून स्लो अँड स्टेडी नाही ठेवायचं आहे, फास्ट अँड म्हणजे अगदी ते फ्युरियस करून टाकायचं आहे. जे की बापू बोलले ना की प्रगतीच्या मार्गाने नाही जग चाललंय, हे विध्वंसाच्या मार्गाने चाललंय, असं हे विध्वंसाच्या मार्गाला न्यायचं आहे फास्ट अननॅचरल स्पीडने. म्हणून आपण त्यांचा जो हा काही डाव आहे तो मात्र नाही सक्सेसफुल होऊन द्यायचा. म्हणून कावेरीला म्हटलं हा आपलं काम झालं ना, हा ठीक आहे, आपण तर फ्रीजच साफ करतो, पण त्यांचं काम नाही इझी करून द्यायचं आपल्याला, म्हणून हा तडा नाही जाऊन द्यायचा, आपल्याला विश्वास घट्ट ठेवायचा आहे. श्रीराम. दुसरा पॉईंट झाला, म्हणजे एक पॉईंट झाला की बर्फाचा एका तड्याने कसा पूर्ण बर्फ काढला. सेकंड की ती कशी बोलली की हा आपलं काम झालं ना, पण म्हणजे त्यांचं काम जे आहे त्या बाजूची दुसरी गोष्ट मी बोललो ती एक हे झाली, म्हणजे आपण याच्यावरून समजून घेतली की हां ते लोक पण असेच विचार करते, हां आपलं काम झालं ना, पण पण नाही बाबा आमचा बापू बसलाय आणि आम्हालाही कळतंय काय करायचं आणि काय नाही, थोडेफार चुकू पण परत येऊन बापूच्याच पायावर पडू, पण तो गेम नाही तुमचा सक्सेसफुल होऊन देणार. श्रीराम. आता तिसरा मुद्दा, तर काय हे बघा, जरा थोडंफार एक असं कॅज्युअली बोललं किंवा थोडं फन फॅक्ट किंवा असं फन आणि फॅक्ट्स म्हणजे हां, मजा मस्तीबरोबर आपण जे सत्यता पडताळून घेतली किंवा जरा व्यवस्थित बोललो ना, तर त्याचंही आपल्याला गांभीर्य लक्षात येतं आणि त्या अर्थाने बोलतो आता मी हा तिसरा पॉईंट. तर म्हटलं कावेरीला म्हटलं की आता हा जरा मुद्दा थोडा क्रुशल आहे, कारण त्याच्यामध्ये असे काही शब्द येणार आहेत की जे मी मुद्दा म्हणून वापरणार नाही आहे. जसे की आहेत काही शब्द जे बापू म्हणाले की मी कोणाचाही काही नाही, मी फक्त तुमचा मित्र आहे. हो बापू, तुम्ही मित्रच आहात आणि तेच पूर्ण सत्य ते मला अवगतच आहे आणि मला मान्य देखील आहे पूर्ण. मला बापू माझा अनिरुद्ध म्हणूनच प्यार आहे आणि तो त्या रूपातही सगळं माझं करतोच आहे. भरण पोषण पालन पोषण सगळं करतो, मला पुरतोय तेवढा बापू पण मला खूप आहे माझ्यासाठी. तर कावेरी मला म्हटली बरं झालं रे, तिसरा मुद्दा, बरं झालं तू आला की तू स्पीड वाढवला, नाही तर किती वेळ गेलं असतं हे काम माझं. मग ते सगळं लावूनच झालं होतं, थोड्यासाठी राहिलं होतं ना. मग इथे मला परत एकदा ते सुचलं की बरं झालं मी आलो, म्हणजे बरं झालं कोणीतरी आपल्यासाठी येतंय वारंवार. बापूला माझ्या प्रेमाची तहान, बापूला माझ्या भक्तीचीच भूक. सकाळी आला उपाशी गेला, दुपारी आला उपाशी राहिला, रात्रीचा आला उपाशी निजला, तरी कसा बापू माझा येतची राहिला. तो येतोय सारखा सारखा उपाशी जातोय, काही भक्तीचं भूक, भक्तीने ज्या भूक भागते, प्रेमाने तहान भागते, ते देखील नाही मिळालं, जायला लागतंय त्याला, पण सुद्धा येतोय, परत परत येतोय. का? कारण आपल्या कळवळ्याने. बापूला माझा कळवळा आहे ना, त्याच्यामुळे तो येतोय. आणि असा येतोय की अनिरुद्ध गती धारण करून येतोय, अशी साहित्य घेऊन येतोय. फॉर त्याला आपलं भलं करायला किंवा त्याला काही करायला कोणत्या साहित्यांची साधनांची गरज नाही. तो एकटाच त्याच्या पापणीच्या केसाने किंवा नखाच्या धुळीने पण सगळं काही करून टाकेल. पण जे काही तो घेऊन आला, जे काही त्याने आपल्याला दाखवलं, आपल्यासमोर ठेवलं आणून, त्या सगळ्यांनी आपला हा स्पीड आहे जो कामाचा आहे, जीवन गुजरण्याचा, तो एवढा अनिरुद्ध गती, अनिरुद्ध गती तर त्याची आहे ना, त्याने वापरली आपल्या बाळांसाठी, आपल्या भक्तांसाठी. भक्तांसाठी वगैरे पण शब्द आता हल्ली लांबचे झालेत खूप, आपल्याला बाळांसाठीच, पिल्लांसाठी, कासवीच्या पिल्लांसाठी. जसं तो त्याने ही शक्ती वापरली, त्याची अनिरुद्ध गती धारण केली स्वतः, तो अनिरुद्ध गती धारण केलेलंच आहे, पण त्याने ही शक्ती आपल्यासाठी वापरली, गती आपल्याला दिली, आपल्या कामांमध्ये त्याचं युटिलायझेशन होतं आहे. जसं मागच्या एका व्हिडिओमध्ये मी म्हणालो ना, applied physics, applied science, applied applied जीवन आहे हे.
तर तिला मी म्हटलं एक माझं एक हे ग की ॲज अ मी असा तो आलेला आहे जो की तुझ्या तुझ्या कामात तुला मदत करतोय. तू तुझं आयुष्यात एक वाट बघून राहणार होती अशी नॉर्मल की नॉर्मलसुद्धा तुझं काम आहे की बर्फ काढायचं आहे किंवा जे काही असेल, फॉर एक्झाम्पल हे झालं एक उदाहरण. असे अनेक असतात आपल्या बाबतीत घटना प्रसंग की नॉर्मल कामांमध्ये पण तो त्याचं कामं म्हणजे अगदी व्यावहारिक किंवा असं एक भौतिक घेऊ नका तुम्ही, पण जसं याचंच उदाहरण म्हणून घेतलं तर आपल्याला तो गती धारण केलेला अनिरुद्ध कसा कुठेही कामी येतो आणि आपण आपलं डोकं चालवतो, आपलं मनातल्या ज्या हे येतात म्हणजे समजा प्रयोग करून बघतो वगैरे आणि आपलंही काम सुखकर म्हणजे पार पडून जातं. असं जीवनामध्ये अनिरुद्ध अप्लाइड अनिरुद्ध अप्लाय केला ना आपण की बरोबर आपलं स्ट्रीमलाईन होऊन जातंय. तर त्याचं हे जे स्वामित्व आहे आपल्यावर, म्हणजे त्याचं हे जे म्हणतो ना पितृत्व आहे आपल्यासाठी, तो आपला बाप बनला आहे, तर त्याचं हे बाप म्हणून स्वीकारून घेणं किती फायदेशीर आहे ना. तसं आपल्याला एवढं जर इझिली सटासट बा समीर दादा म्हणतात ना की तुम्ही तो चेंज जर स्वतः स्वीकारला तर तशा गोष्टी खाट खाट खाटखाट बदलायला लागतात. तर त्याचं स्वामित्व स्वीकारलं, त्याचं जे आधिपत्य आहे आपल्यावर म्हणजे प्रेमाचं, कसल्या लाचारीच्या बंधनाचं नाही, स्वातंत्र्य घालवून नाही, उलट त्याच्या पारतंत्र्यात अडकणं म्हणजे खरं स्वतंत्रता आहे, अनुभव नाही हे. तर असं अनेक गोष्टी आपल्या सुखकर होतात. हा आजचा जो मी काय विषय बोललो ना तो एक फक्त असं म्हणून घ्या एक ट्रिगरिंग पॉईंट किंवा एक उदाहरण म्हणून, आणि हा तुम्ही आहे ना विचार करून बघा, आठवून बघा की कसं हा तुम्हाला माहितीच आहे हो, हे फक्त जस्ट आपण एक एकमेकांबद्दल चर्चा करतोय. म्हणजे जसं मी मी नेहमी म्हणतो ना की गाडीवर हँडल असतं हातामध्ये तरी देखील विचारत असतात, इकडे तिकडे बघितलं तरी त्याचीच रूपं दिसतात, त्याचीच हेल्प कशी झाली आपल्याला तेच दिसतं. आणि जी समीर दादाने सांगितलेलं आता बघा श्रद्धावानांबरोबर किती पार्शालिटी घडते येत्या काळात, ती पार्शालिटी आहे ना या अनिरुद्ध गतीमुळे ती पण अनुभवतोय. त्याच्यामुळे हा आजचा व्हिडिओ पण झाला आपला, आणि मस्त मला बोलण्यात पण आता वन टेक रेडी आहे, जस्ट अपलोड करायचं आहे. कारण मी असं ठरवलंच होतं की याच्यात काही तसं रॉकेट सायन्स नाही आहे ना, भक्तिमार्ग हा सगळ्यात सोपा आहे आणि बापू समजून घ्यायला तसं बघायला गेलं तर सोपं आहे, जर व्यवस्थित आपण त्याच्याकडे बघितलं तर कमीत कमी.
तर श्रीराम अंबज्ञ. एक गोष्ट लक्षात घ्या की मी फक्त एकदा एक कन्क्लुजन म्हणून एक तीन परत एकदा हे करतो की पहिला मुद्दा असा की विश्वासाला तडा अजिबात जाऊन देता कामा नये. हां, थोडेफार कधीतरी वारे भटकू शकतात ना आपल्या डोक्यात, पण ते पण नाही व्हायला पाहिजे खरं म्हणजे. हां, कारण कसं आहे की आपण तो पण एवढा हे आहे की एवढं त्यांनी दाखवलं आहे, पण ठीक आहे, कधीतरी आलं ठेवता सद्गुरुपायी सबुरी, सबुरी धरून ठेवायची, त्याही लहरी धुतल्या जातात. सेकंड, जे दुसऱ्या बाजूच्यांचा जो डाव आहे, अंधार मार्ग यांचा जो डाव आहे, जो प्रकाश मार्ग यांना खाली खेचू इच्छित आहेत, त्यांचा डाव आपल्याला सक्सेसफुल होऊन द्यायचा नाही. आणि तिसरा, तो जो आलेला आहे कोणीतरी, त्याच्या पायी ह्या सगळ्या दोन्ही गोष्टींचं ज्ञान वापरणे, एवढंच आपल्याला करायचं आहे. श्रीराम अंबज्ञ नाथ सौगत. जय जगदंब जय दुर्गे, जय जगदंब जय दुर्गे. आज एक वर्षाने व्हिडिओ बनवतोय, रॉ आहे, किचनमध्ये आहे, बघा कशा बरण्या बिरण्या आहेत सगळं, पण बापू आहे फक्त. अंबज्ञ नाथ सौगत.